मित्रांनो, 1 एप्रिल 2019 पासून गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं तुम्हाला गाडी घेतल्यानंतर शोरूममधूनच एक नंबर प्लेट मिळायची. त्या नंबर प्लेटवर तुम्हाला काही 3D hallmarks असायचे, IND म्हणजे इंडियाची बॅजिंग असायची आणि त्यासोबतच असायची काही युनिक कोड आणि तुमचा गाडी नंबर. याच नंबर प्लेटला म्हटलं जायचं तुमचं HSRP number plate म्हणजे high security registration number plate. आणि आता सध्या महाराष्ट्र सरकारने सुद्धा एक नियम काढलाय मित्रांनो, ज्यात जर तुमची गाडी 31 मार्च 2019च्या अगोदर घेतली गेली असेल तर त्या सर्व गाड्यांना तुम्हाला ही HSRP number plate बसवावी लागणार आहे. आणि जर तुम्ही नंबर प्लेट नाही बसवली तर तुम्हाला काही दंडाची रक्कम भरावी लागेल आणि त्यासोबतच तुम्हाला काही त्रुटी येतील गाडींचे काही जर व्यवहार वगैरे करायचे असेल तर त्याच्यात. तर हा नियम काढला गेलाय तुमचं महाराष्ट्र परिवहन मंडळ म्हणजे RTO कडूनच. तर मित्रांनो, ही HSRP number plate कशी घ्यावी, तिला ऑर्डर कशी करावी, त्यासोबतच तुम्हाला त्याची किती रक्कम भरावी लागेल आणि जर तुम्ही HSRP number प्लेटमध्ये कन्व्हर्ट केलं नाही तर तुम्हाला काय काय प्रॉब्लेम्स फेस करावे लागतील, त्याच सगळ्यांबद्दल माहिती देण्यासाठी हा आम्ही video बनवला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जर आपण चॅनलला असाल तर पहिले जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून द्या, बेल नोटिफिकेशन प्रेस करून द्या, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या video ची इन्फॉर्मेशन किंवा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. तर मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर समजून घेऊ की ही HSRP आहे तरी काय. तर HSRP म्हणजे तुमची high security registration number plate किंवा सिस्टीम आपण हिला म्हणू शकतो. हा एक ऑनलाईन डेटाबेस आहे ज्याच्यात तुमच्या जेवढ्याही व्हेकल आहे जे की तुमचे 1 एप्रिल 2019 नंतर घेतलेल्या त्या सगळ्या व्हेकल्सची इन्फॉर्मेशन तुमच्या रजिस्टर्ड डेटाबेसमध्ये आहे मित्रांनो. आणि त्यासाठीच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं ह्या नंबर प्लेटला तुम्हाला एक 3D hallmark दिला जातो. त्यासोबतच तुमची काही स्पेशल युनिक ID किंवा आयडेंटिफिकेशन कोड देण्यात येतो. सोबतच गाडीचा number, engine number, chassis number या सगळ्या गोष्टी तुमच्या एकच नंबर प्लेटवर देण्यात येते, जेणेकरून ह्या नंबर प्लेटला नंतरून तुम्हाला छेडछाडही करता येत नाही आणि त्यासोबतच तुम्ही हिला बाहेरून चेंज सुद्धा करू शकत नाही. प्लस जर तुमच्या गाडीसोबत काही चुकीचा व्यवहार झाला किंवा तुमची गाडी चोरीला गेली तर गाडी शोधण्यासाठी किंवा जे काही गोष्टी असेल ते चेक करण्यासाठी एक इझी अवेलेबिलिटी होईल, म्हणून गव्हर्नमेंटने हे HSRP number plate सगळ्यांना दिले. तर महाराष्ट्रात आत्ताच्या टायमाला म्हणजे 31 मार्च 2019च्या अगोदर रजिस्टर्ड असलेल्या अप्रॉक्स 1.5 करोड म्हणजे 1.5 करोड गाड्यांना तुम्हाला हे HSRP number plate change करावी लागणार आहे. आणि याच्यासाठी जर तुम्ही ही प्रोसेस कंप्लीट केली नाही 31 मार्च 2025च्या अगोदर तर तुम्हाला एक दंडाची रक्कम भरावी लागू शकते मित्रांनो. आणि ती रक्कम असू शकते तुमची 1000 रुपयापर्यंत, म्हणजे 1000 रुपये तुम्हाला ही दंडाची रक्कम भरावी लागू शकते. त्यासोबतच जर तुम्ही ह्या HSRP number प्लेटमध्ये तुमच्या गाडीचा नंबर चेंज केला नाही तर काही प्रॉब्लेम्स तुम्हाला येऊ शकतात. ते म्हणजे तुम्ही तुमच्या गाडीचा इन्शुरन्स काढू शकणार नाहीत. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या गाडीचा मालकी हक्क चेंज करायचा असेल म्हणजे ओनरशिप चेंज करायची असेल ते तुम्ही करू शकणार नाही, RC update तुम्ही करू शकणार नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक प्रॉब्लेम म्हणून फेस होऊ शकतात मित्रांनो, जर तुम्ही HSRP number प्लेटमध्ये कन्व्हर्जन केलं नाही तर. तर मित्रांनो, या सगळे प्रोसेस कंप्लीट करण्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनं तुम्हाला 3 वेगवेगळे झोन्स दिले गेलेत आणि त्या प्रत्येक झोनमध्ये तुम्हाला काही जिल्हे त्याच्यात टाकले गेलेत.
आणि प्रत्येक जिल्ह्याला एक कंपनी असोसिएट केली गेली आहे जी तुम्हाला या सगळ्या प्रोसेसमध्ये हेल्प करेल किंवा ही सगळी प्रोसेस तुमची कंप्लीट करून देणार आहे मित्रांनो. त्यात जे की तुमचा झोन 1 आहे त्या झोनमध्ये तुम्हाला येणारे जे जिल्हे आहेत ते वेगवेगळे जिल्हे तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. तुम्हाला हे जिल्हे झोन 1 मध्ये येणार आहे आणि त्या सगळ्या जिल्ह्यांना जी की कंपनी सपोर्ट करणार आहे ते म्हणजे तुमची रोसमेल्टा सेफ्टी सोल्युशन्स ही कंपनी. जो की झोन 2 आहे मित्रांनो, त्या झोनमध्ये हे वेगवेगळे जिल्हे तुम्हाला येणार आहे आणि त्या जिल्ह्यांना जी की तुमची कंपनी मदत करणार आहे ती म्हणजे तुमची रिअल मेझॉन इंडिया सेफ्टी लिमिटेड ही कंपनी या सगळ्या प्रोसेसला सपोर्ट करणार आहे. आणि जे थर्ड झोन आहे मित्रांनो, त्या झोनमध्ये येणारे जिल्हे आणि त्यांना सपोर्ट करणारी कंपनी म्हणजे तुमची FTA HSRP solutions या कंपन्यांकडे ही सगळी प्रोसेस कंप्लीट करण्याची जबाबदारी राहणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे तुम्हाला ही HSRP number plate change करण्यासाठी किती रक्कम भरावी लागणार आहे. तर रक्कममध्ये मित्रांनो सगळ्यात पहिले 2 व्हीलर, 3 व्हीलर आणि 4 व्हीलर असे वेगवेगळ्या याच्यासाठी तुम्हाला वेगवेगळी रक्कम भरावी लागेल. याच्यातच जर तुम्ही घरी होम डिलिव्हरी तुमच्या नंबर प्लेटची मागवली तर तुम्हाला काही ॲडिशनल कॉस्टिंग द्यावी लागणार आहे, म्हणजे ॲडिशनल चार्जेस भरावे लागणार आहे. त्यात म्हणजे 2 व्हीलर आणि 3 व्हीलरसाठी 125 रुपीज ॲडिशनल कॉस्टिंग तुम्हाला भरावी लागेल आणि तुमची 4 व्हीलरसाठी 250 रुपीज ही ॲडिशनल कॉस्टिंग तुम्हाला भरावी लागणार आहे. आणि जर बोलण्यात आलं तुमची ॲक्च्युअल कॉस्टिंग बद्दल की जे चेंज करण्यासाठी लागणार आहे ती म्हणजे मित्रांनो जी की तुमची 2 व्हीलर आहे त्यासाठी तुम्हाला 450 रुपीज प्लस GST म्हणजे अंदाजे 530 रुपये तुम्हाला भरावे लागणार आहे. 3 व्हीलरसाठी 500 रुपीज प्लस GST म्हणजे 590 रुपये आणि 4 व्हीलरसाठी तुमची 745 रुपीज प्लस GST म्हणजे 879 ते 880 रुपये रक्कम तुम्हाला मोजावी लागणार आहे मित्रांनो. तर ही सगळी इन्फॉर्मेशन झाली तुमची रक्कम वगैरे बद्दल. तर आता जर बोलण्यात आलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ही HSRP number plate order कशी करू शकतात. तर ही ऑर्डर करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला गव्हर्नमेंटचे दोन ऑफिशियल वेबसाईट दिले आहेत. सगळ्यात पहिले म्हणजे तुमची www.transport.maharashtra.government.in या वेबसाईटला तुम्ही फॉलो करू शकतात, नाहीतर www.mhhsrp.com या वेबसाईटला जाऊनही तुम्ही तुमची माहिती इथं सबमिट करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला स्टेटमध्ये maharashtra असेल, त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे RTOचा रिजन किंवा तुमचा जिल्ह्याचा नंबर तुम्हाला घ्यायचा आहे, RTO number तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमचा इंजिन नंबर, चेसिस नंबर, गाडी नंबर आणि मोबाईल नंबर तुम्हाला मेन्शन करून त्याच्यानंतर कॅप्चा वगैरे फिल करून तुम्हाला पेमेंट करून एक कन्फर्मेशन मेसेज येईल की तुमची HSRP number plate आता तुमचे रजिस्टर्ड किंवा तुमचे ज्याही पत्ता दिलाय त्याच्यावर तुम्हाला येईल. याच्यानंतर मित्रांनो तुम्ही तिथंच तुमचे HSRP number plate track वगैरे करू शकतात, जे की तुम्हाला पुढची प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. तर मित्रांनो ही सगळी प्रोसेस करताना जर तुम्हाला काही क्युरी झाल्या, काही अडचण आल्या मित्रांनो, तर गव्हर्नमेंट ऑफ maharashtraकडनं तुम्हाला एक पोर्टल किंवा एक मेल ID सुद्धा देण्यात आलाय जिथं तुम्ही ही माहिती विचारू शकता. तर त्यासाठी तुम्ही dytccomp.tpt-mh@government.in ह्या जीमेलवर तुम्ही मेल करू शकतात आणि जर तुमच्या काही क्वेरीज असतील, काही अडचण असतील, तुम्ही त्यांच्यापर्यंत रीच आउट करून त्याची माहिती तुमच्यापर्यंत घेऊ शकतात मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आता जसंही गव्हर्नमेंटने ही अनाउन्समेंट केली, त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही ऑनलाईन ही प्रोसेस करायला जाणार, तुम्हाला खूप साऱ्या वेबसाईट तिथं तुम्हाला बघायला मिळतील आणि त्याच्यातल्या खूप साऱ्या वेबसाईट या फेक किंवा फ्रॉड वेबसाईट आहे. तर त्यामुळे जेव्हाही तुम्ही ही प्रोसेस करणार, त्यामुळे काळजी घ्या की तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरूनच प्रोसेस करताय, तुमची माहिती ऑफिशियल वेबसाईटवरच टाकतायत आणि पेमेंट करताना सुद्धा ऑफिशियल वेबसाईटवरूनच पेमेंट करतायत, जेणेकरून तुमच्यासोबत काही फ्रॉड होणार नाही, तुमचे पैसे गहाळ होणार नाहीत. या गोष्टीची नक्की काळजी घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, हा होता एक डिटेल video तुमचे HSRP number plate बद्दल, होणाऱ्या चेंज बद्दल आणि तुम्हाला किती रक्कम मोजावी लागेल त्या सगळ्या गोष्टींबद्दल. जर तुम्ही आतापर्यंत video पाहिला असेल तर नक्की video ला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर चॅनल नवीन असाल तर नक्कीच मित्रांनो बेल नोटिफिकेशन सुद्धा प्रेस करून द्या, जेणेकरून आम्ही असेच माहितीपूर्वक video आम्ही नेहमी टाकत असतो, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर पोहोचेल. तर मित्रांनो, आता भेटूया एका नवीन video सोबत. तोपर्यंत काळजी घ्या तुमच्या तुमच्या परिवाराची. धन्यवाद. जय maharashtra.